महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात गेल्या चार दिवसात अवेळी पडत असलेल्या पावसाने शेतीचं मोठं नुकसान केलंय. अनेक भागात कापून ठेवलेली भात शेती पावसानं भिजलीय. त्यामुळे शेतकऱ्याच्या हाताशी आलेलं पीक वाया गेलंय. एक ते सव्वीस ऑक्टोबरपर्यंत नऊशे शहात्तर गावातील आठ हजार सातशे सोळा शेतकऱ्यांचे दोन हजार आठशे सात पूर्णांक बावन्न हेक्टरवरील शेतीचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी भात कापणीला सुरुवात केली होती, मात्र अवेळी पावसानं शेतकऱ्यांच्या पिकाची नासाडी केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. रायगड जिल्ह्यात सत्याऐंशी हजार हेक्टरवर भात शेती तर तीन हजार हेक्टर क्षेत्रावर कडधान्य पीक घेतलं होतं. वीस हजार हेक्टर क्षेत्रावर लागवड घेण्यात आली होती. यंदा मे महिन्यात पावसाचं आगमन झालं होतं, यामुळे भात लागवडीचं चक्र बदललं. जून महिन्यात भात लागवड शेतकऱ्यांनी केली. जून महिन्यातही पावसाचा जोर होता. त्यानंतर जुलै महिन्यात पावसाची ये जा सुरू होती. ऑगस्टमध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढला होता. सप्टेंबरच्या पूर्वार्धात पाऊस कमी पडला. शेवटच्या आठवड्यात पावसानं पुन्हा सुरुवात केली.
गेले काही दिवस अवकाळी पाऊस पडत असल्यामुळं मुरुड तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरचं नुकसान हे शेतकऱ्यांचं झाल्याचं माझ्या निदर्शनास आलं होतं. आणि दिनांक तेवीस रोजी मी माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा अंती मी त्यांना सांगितलं की आज परिस्थिती अशी आहे की लोकांनी जे भात पेरलं होतं ते हातातोंडाशी आलेली भात शेती ही आज या अवकाळी पावसामुळं उद्ध्वस्त होते की का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरचं नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आढळून आलेलं आहे. मी प्रत्यक्षरित्या काही ठिकाणी गेलो होतो आणि तिथूनच मी जिल्हाधिकारी आणि इतर सर्व अधिकाऱ्यांशी बोललो. चोवीस तारखेला जिल्हाधिकारी यांनी आदेश काढलेले आहेत की जे नुकसान मुरुड तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं झालंय त्या गावाच्या गावनिहाय एखादा तलाठी असेल, मंडलाधिकारी असेल याची नियुक्ती करून ते गावातले पंचनामे करून गावातल्या शेतकऱ्यांकडून त्या शेतीचे पंचनामे झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांचे जे ऑथराईज अकाउंट आहेत ते त्यांनी घेण्यासंबंधीचे आदेश दिलेले आहेत आणि मला आशा आहे की लवकरात लवकर हे पंचनामे पूर्ण होतील आणि शेतकऱ्यांना त्यांची मदत जी आहे ती त्यांच्या अकाउंटला जमा होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.